गोवामध्ये मी अशा ठिकाणी आलो आहे जे सर्वात प्राचीन मंदिर आहे, ते एकदम जंगलामध्ये, त्याला तांबडी सुर्ला असं म्हटलं जातं. आज मी ते तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे.
बरं, व्हिडिओ काढ.
सो नमस्कार सर्वांना. गोवामधला ह्या हिडन प्लेस म्हणजे मी तुम्हाला एक्सप्लोअर करवणार आहे. तांबडी सुर्ला मंदिर असं म्हणतात आणि सेम टू सेम तुम्ही रतनगडला जी माझी व्हिडिओ पाहिली होती ना, तसं सेम असणार आहे मंदिर, बट याच्यामध्ये जे कार्विंग्स केलेत ते थोडं डिफरंट असेल. आणि जातानाच तुम्हाला असं नदी दिसते, देवाला घेऊन चाललंय. हे मंदिर आहे ना 12व्या शतकातलं आहे असं सांगितलं जातं, पण त्याहून जुनं असू शकतं, कारण की या मंदिराला बांधण्यासाठी दगड वापरले आहेत ते ह्या आजूबाजूच्या परिसरात मिळणारच नाही असे काही दगड आहेत. आणि ह्या आजूबाजूच्या परिसरात आपल्याला घनदाट जंगल पाहायला मिळतो आणि या मंदिराची रचना हुबेहूब केदारनाथ मंदिरासारखी आहे. गोव्यामध्ये पहिल्याच्या काळात पोर्तुगीज आणि मुसलमान राज्य करत असे, त्यामध्ये हे मंदिर त्यांना सापडलं नाही, कारण की हे घनदाट जंगलाच्या आतमध्ये आहे. त्यामुळे ह्या मंदिराला काही इजा झाली नाही. काहीशी फारशी तोडमोड आहे, बट इतकं नाही आहे. मंदिराची रचना वेगळीच आहे, हा दगडसुद्धा वेगळा आहे. सो गोवामध्ये हा सर्वात प्राचीन मंदिर आहे जे पाच पांडवांनी एका वातीत एका रातीत बांधलं. एका वातीत म्हणजे वात जेव्हा जोपर्यंत ती जळत होती तोपर्यंत बुजली, त्या रातीत हा मंदिर उभा केला आहे पाच पांडवांनी. तर गोवामध्ये तुम्ही आलात तर ह्या मंदिरामध्ये नक्की भेट द्या. मी तुम्हाला लोकेशन आणि सगळं काय या ब्लॉगमध्ये समजेलच तुम्हाला. बट या मंदिरामध्ये बघा, आपण जो पाहिला रतनगडच्या इथला तो थोडा वेगळा होता, लाईक स्ट्रक्चर्स, बट ह्या मंदिराचा जो हे आहे तो एकदम डिफरंट ह्याचा आहे, कार्विंग्स केलेली आहे, ह्याचे बनवलेलं त्याचं स्ट्रक्चर बघा. ड्रोन शॉटनी आपल्याला समजून येतं की हे मंदिर कसं बांधलं असेल किंवा त्याचं स्ट्रक्चर कसं त्या लोकांनी बनवलं असेल. मंदिराची रचना खरंच खूप सुंदर आहे. तुम्ही जर गोव्यात गेलात तर या मंदिराला नक्की भेट द्या. नमस्कार, आपल्यासमोर दर्शन आहे.
घुमट मोगी.
घुमट मोगी दर्शन आणि घुमट मोगी पंकज आणि घुमट मोगी तुषार.
घुमट मोगी तुषार.
तर गोव्यातलं म्हणजे कोकणातलं आणि गोवन गोवनचं ट्रेडिशनल आहे घुमट.
ट्रेडिशन. घुमट.
आणि हा असा जे मटक्याचं बनवलेलं असतं आणि ही जी कातडी असते ती घोड लिझर्ड, घोरपडीची, हे तुम्ही बघू शकता.
ती रानात भेटेल.
रानात भेटेल, हा. आणि तिला असं बांधलंय आपल्या ह्याच्या सुनाची, सुनानी, म्हणजे नारळापासून, नारळापासून बनलेलं.
सुना,
आणि आज होऊन जाऊ दे.
मी गाणं बोलतो.
तू म्हणायचं.
तर आपला
तू घुमट वाजवणार का हे?
हा ब्लॉग असेल गोव्यातले पारंपरिक पद्धतीने भजन घुमट म्हणजे आरतीच्या टायमाला पण यूज करतात, पारंपरिक पद्धती आहे. तो त्यांनी बरोबर पकडलाय. मी जर असा
नाही, इथे पकडतोय, हांगा धरून जाय आणि वाजोवंक जाय.
इथे.
ते कशी वाजवायचं माहिती आहे? असं पकडला ना तू, हे हे एवढंच लावायचं हे.
अच्छा.
म्हटलं असं मारतो ना तू, तू असं मारतो ना, हे तीन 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 बोटात मारायचं असं आणि हे बंद करायचं.
तू ही वाजव.
आता बघा, हे बघ, माझं फक्त असं करायला ते मारत नाही. आता जेव्हा असं करून म्हणजे असं मारतो ना जोरात, तेव्हा ते बंद करायचं.
तुमचं भजन.
देवी काय ती एकदंता तू गौरी नंदना.